परंतु या दिनाचं औचित्य काय आहे, हा दिवस दरवर्षी का बरं आपण साजरा करतो, याबद्दल थोडी माहिती मी सांगू इच्छितो तुम्हाला. सर्वप्रथम स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या शिवाजी संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख आणि राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या देशात राहतो त्या देशाचा कोणाकोणाला अभिमान आहे? हात वर करा बरं. बरं, आपण कोणत्या देशात राहतो? कोणत्या देशात? कोणत्या देशात? अभिमान कोणाला आहे मग भारताचा? सर्वांना आहे. का बरं अभिमान आहे भारताचा? अशा देशाने तुम्हाला काय दिलं आहे की ज्या गोष्टीचा तुम्हाला अभिमान आहे? काय वाटतं तुम्हाला? म्हणजे जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या अगोदरचा भारत आणि आताचा भारत हा कसा आहे? तर आपल्याला असं दिसतंय की स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये आपल्याला कोणत्याही गोष्टीचा अधिकार नव्हता, स्वातंत्र्य नव्हतं, समता नव्हती, बंधुता नव्हती, राष्ट्रीय एकता नव्हती, राष्ट्रीय अभिमान नव्हता, त्या कोणत्याच गोष्टी नव्हता. परंतु पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर जेव्हा स्वातंत्र्य झाला तेव्हा भारतीय संविधानाची प्रक्रिया चालू होती. या देशाला कसं चालवायचं, या देशाचे नागरिक कसे राहणार, या देशातील लोकांना कोणत्या नियमाचा अवलंब करावा लागेल, या देशातील लोक कसे खुश राहणार, या सर्व गोष्टीचा अवलंब ही प्रक्रिया ही चालू होती. आणि ही प्रक्रिया फक्त भारतीय भारतीय समाजाचा किंवा भारतीय राज्यघटनेचा किंवा भारतीय राजकीय व्यवस्थेचा, आर्थिक व्यवस्थेचा अभ्यास करून केली जात होती का? नाही. तर संपूर्ण जगामध्ये जे काही व्यवस्था चालू आहे त्या सर्व व्यवस्थेचा अभ्यास करून, जसे एका मुलीने सांगितलं की दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस असा प्रदीर्घ म्हणजे जवळपास तीन वर्षाचा कालखंड या राज्यघटनेच्या निर्मितीला लागला. आणि ही राज्यघटना कशी असावी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय अभ्यासपूर्ण, सातत्यपूर्ण आणि समाजहित लक्ष घेत समाजहित लक्षात घेता हे संविधान या भारतीय लोकांसाठी लागू केलेलं आहे.
सव्वीस नोव्हेंबर म्हणजे या दिवशी हे संविधान आपण स्वीकार करण्यात आलेलं आहे. सव्वीस नोव्हेंबरला हे संविधान आपण स्वीकार केलं. म्हणजे ज्या दोन समित्या नेमण्यात आलेल्या होत्या, एक समिती म्हणजे संविधान समिती, ज्या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद, आणि एक समिती होती मसुदा समिती, त्या समितीला आपण ड्राफ्टिंग समिती म्हणतो. या मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जेव्हा दोनशे नव्याण्णव सदस्य संपूर्ण भारतामधून, वेगवेगळ्या प्रांतामधून, वेगवेगळे भाषिक, सर्व धर्माचे सर्व लोक जेव्हा एकत्र आले तेव्हा त्यांनी सर्व धर्माच्या, सर्व जातीच्या, सर्व वर्गाच्या, श्रीमंत गरीब या सर्व वर्गाला कसं प्रतिनिधित्व देता येईल याचा सर्व आविष्कार या राज्यघटनेमध्ये केलेला आहे. म्हणून सव्वीस नोव्हेंबर या दिवशी हे संविधान स्वीकारण्यात आलेलं आहे आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी या संविधानाची अंमल अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. मग हे संविधान काय सांगते आपल्याला? ते संविधान जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर या संविधानाचा सरनामा, या संविधानाची प्रस्तावना तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. या सरनामामध्ये प्रत्येक शब्दाचा अर्थ असा व्यापक दिलेला आहे, त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ जेव्हा समजाल तेव्हाच आपण या भारताचे खरे नागरिक आहोत, या भारताचा आपल्याला अभिमान आहे असं आपण म्हणू शकतो. सुरुवातच अशी झालेली आहे, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही म्हणजे कोण, आम्ही म्हणजे कोण? जसं भारत स्वतंत्र झाला तेव्हा आपण याला भारत म्हणतो, परंतु स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये हा भारत एकसंघ होता का? नाही. तेव्हा इथे हा भारत राजे रजवाडांचा होता, वेगवेगळ्या संस्थानिकाचा हा भारत होता आणि सर्व संस्थानिक फक्त संस्थानापुरता विचार करत होते. हा भारत एकसंघ नव्हता. म्हणून इंग्रजांनी डिवाइड अँड रूल या नीतीचा वापर करून या भारतावर दीडशे वर्ष आणि पूर्ण इंग्रजी सत्तेनं साडेतीनशे वर्ष राज्य केलं, हे आपल्याला अनुभवलं आहे. आपण गुलामगिरी आपण या भारताच्या लोकांनी अनुभवलेली आहे. म्हणून या सरनाम्यामध्ये प्रत्येक शब्द आपल्याला लक्षात घेणं आहे. आम्ही म्हणजे संपूर्ण भारताचे लोक, भारतामध्ये वेगवेगळ्या प्रांतात राहणारे लोक, वेगवेगळे भाषिक लोक म्हणजे आम्ही या भारताचे लोक आहोत, हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. सार्वभौम म्हणजे काय, कशाला सार्वभौम म्हणायचं, या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये भारत कसा चालवायचा, भारताच्या लोकांनी काय करायचं, काय बोलायचं, काय शिक्षण घ्यायचं, कसं वागायचं, कोणता धंदा करायचा, हे सर्व ठरवण्याचे अधिकार इंग्रजांना होते. परंतु जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा या भारताच्या लोकांसाठी भारतीय लोकच कायदे बनवू लागले. म्हणजे भारत कसा झाला? सार्वभौम झाला. म्हणजे भारतासाठी कोणी इंग्रज येऊन, कोणी ब्रिटिशातले लोक येऊन किंवा चायनाचे लोक येऊन कायदे बनवण्याचा अधिकार राहिलेला नाही. भारताचे लोकच भारतासाठी काय बनवू लागले? कायदे बनवू लागले. त्यानंतर दुसरा शब्द आहे समाजवादी. समाजवादी म्हणजे काय? तर हा भारत फक्त श्रीमंताचा देश आहे का? तर नाही, हा भारत हा गरिबाचा देश आहे. म्हणून सामाजिक समता राखण्याचा सुद्धा कार्य या संविधानाच्या माध्यमातून झालेलं पाहिजे. उच्च नीच दरी ही समाप्त झाली पाहिजे. म्हणून या शब्दाचा समावेश या संविधानामध्ये समावेश केलेला आहे. सार्वभौम, समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष म्हणजेच या देशामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक असेल तरी या भारताचा, या राज्याचा कोणताही धर्म असणार आहे का? नाही. त्या देशाने कोणताही धर्म स्वीकारलेला नाही. म्हणजे सर्व धर्माचे लोक या संविधानापुढे कसे आहे? समान आहे. जाती धर्मानुसार कोणालाही भेदभाव केला जाणार नाही. म्हणजेच आपण धर्मनिरपेक्षतेचं तत्व सुद्धा आपण अवलंबलेलं आहे. त्यानंतर लोकशाही गणराज्य. लोकशाही म्हणजे काय? तर हे राज्य, हे देश हा कोणाचा आहे? लोकांचा आहे. लोकांनीच लोकांनी काय चालवायचा आहे? देश चालवायचा आहे. बघा, पहिले राजेशाही होती. राजा मेल्यानंतर राजाचा मुलगाच राजा बनत होता आणि राजाचा मुलगा मेल्यानंतर त्याचा मुलगा राजा बनत होता. म्हणजे ही अनुवांशिक पद्धती होती. लोकांना काही, प्रजेंना काही अधिकार होते का? नाही. तर या लोकशाहीमध्ये लोकांनीच लोकांसाठी राज्य चालवायचं असं हे लोकशाहीचे तत्व सुद्धा आपल्या संविधानाने अवलंबलेलं आहे. म्हणून लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक राजनैतिक न्याय. सामाजिक म्हणजे काय? समाजामध्ये समाजामध्ये राहत असताना सर्व लोकांना समान अधिकार मिळाले पाहिजे, समान हक्क मिळाले पाहिजे. कोणत्याही स्वरूपात या संविधानामध्ये भेदभाव केला जाणार नाही. आर्थिक अधिकार म्हणजे काय? या भारतामध्ये कोणाला कोणताही उद्योगधंदा चालू करण्याचा किंवा आर्थिक उत्पन्नाचे साधन निर्माण करण्याचा समान अधिकार त्यांना राहील. राजनैतिक न्याय. राजनैतिक न्याय म्हणजे काय? तर एक गरीब असो किंवा श्रीमंत असो, गावातला असो की शहरातला असो, कोणत्याही व्यक्तीला निवडणुकीमध्ये उभं राहून करण्याचा अधिकार आहे. म्हणजे आपल्याला राजनैतिक अधिकार सुद्धा आपल्याला मिळालेले आहे.
विचार, अभिव्यक्ती, विश्वास व श्रद्धा. या भारताच्या नागरिकाला या देशामध्ये कुठेही जाऊन भाषण करण्याचं स्वातंत्र्य आहे, आपले विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे, तो कुठेही आपले विचार व्यक्त करू शकतो. परंतु इंग्रजांच्या काळामध्ये असं होतं का रे? इंग्रजांच्या काळामध्ये जर कोणी भारताच्या बाजूने किंवा इंग्रजांच्या विरुद्ध बोलला जात होता तर त्याला ठार मारला जात होतं, त्याला जेलात टाकलं जात होतं. मग हे, हे हा देश अगोदरचा बरा होता की आता चांगला आहे? इंग्रजांच्या गुलामगिरीतला देश पाहिजे होता की भारतात स्वातंत्र्याचा देश पाहिजे होता? स्वातंत्र्याचा देश पाहिजे होता. कारण आपल्याला माणूस म्हणून किंवा मनुष्य म्हणून जे नैसर्गिक अधिकार मिळालेले आहे त्या सर्व अधिकाराचं जतन आपल्याला या देशामध्ये आपण करू शकतो. विचार, अभिव्यक्ती, सर्व राजनैतिक न्याय, विश्वास आणि श्रद्धा सुद्धा आपल्याला या, या संविधानामध्ये, या देशामध्ये आपल्याला उपभोगता येते. त्यानंतर दर्जाची व संधीची समानता. दर्जाची व संधीची समानता म्हणजेच पुरुष किंवा स्त्री, गरीब किंवा श्रीमंत यामध्ये कोणताही भेदभाव न करता सर्वांना सर्वांना नोकरशाही असो किंवा कोणत्याही व्यवस्थेमध्ये असो, त्यांची दर्जा असेल त्यांना सर्व प्रकारची संधी तिथे देण्यात येईल, त्यांच्यामध्ये कोणताही भेदभाव केला जाणार नाही. निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता. म्हणजेच सर्वांची म्हणजे भारताचा जो प्रत्येक नागरिक असेल त्या व्यक्तीची प्रतिष्ठा जपल्या जाईल. म्हणजे या देशासाठी प्रत्येक नागरिक कसा आहे, महत्वाचा आहे, प्रत्येक नागरिकाचा मान सन्मान महत्वाचा आहे, म्हणून या व्यक्तीची प्रतिष्ठा जपासल्या जाईल. आणि एकता आणि एकात्मता, एकता आणि एकात्मता. इंग्रजांनी एवढ्या वर्ष राज्य केलं, त्यामध्ये आपल्याला त्या कारणाचा जर शोध घेतला तर आपल्याला असं दिसते की अठराशे सत्तावन्नला एक मोठा उठाव झालेला होता. मूठभर इंग्रज भारतावर काय राज्य करेल असं संपूर्ण भारताच्या लोकांना वाटत होतं, परंतु मूठभर इंग्रजांनी सर्व लोकांना टप्प्याटप्प्यानं सर्व संस्थांना पराभूत करून या देशावर राज्य केलं. म्हणजे भारतामध्ये कुठेही राष्ट्रीय एकता नव्हती. तेव्हा भारतीय लोकांना कळलं अठराशे सत्तावन्न नंतर का जर आपण एकजुटीने या इंग्रजांसमोर लढलो नाही तर हे इंग्रज आपल्याला आयुष्यभर आपल्यावर काय करेल, आपल्याला गुलामगिरी करेल, आपल्याला गुलामगिरीचं राज्य आपल्याला आयुष्यभर काढावं लागेल. तेव्हा राष्ट्रीय चळवळ निर्माण झाली आणि या राष्ट्रीय चळवळीमध्ये अनेक राष्ट्रीय नेत्यांनी आपलं योगदान दिलं आणि हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा लढा सुरू झाला. हा लढा एवढा सोपा नव्हता, सर्व बाजूने इंग्रजांची दडपशाही होती. इंग्रजांच्या या जुलुमगिरीला न जुमानता या नेत्यांनी हा लढा चालू ठेवलेला होता.
आता या संविधानामुळे आपल्या देशामध्ये एकता असली पाहिजे, कारण हा देश कसा आहे, एक संघ आहे, एकात्मता असली पाहिजे, अशी बंधुता अशी असली पाहिजे. त्याचं उदाहरण आपण वेगवेगळ्या व्यवस्थेमध्ये पाहतो. आपल्या शाळेत सुद्धा आपण वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक आहोत, परंतु आपण गुन्ह्या गोविंदाने इथे शिक्षण घेतो. आपण कोणत्यामध्ये भेदभाव करतो का? नाही. कोणत्याही गावातला असतो, कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही पंथाचा असो, आपण एकसंघपणे आपण बंधुतेच्या भावनेने आपण इथे राहतो. म्हणजे भारतात वावरत असताना कोणीही कोणीही कोणत्याही धर्माचा, कोणत्याही जातीचा, कशाचाही असो, परंतु आपण पहिले काय आहोत तर आपण पहिले भारतीय आहोत, या भारताचा नागरिक आहोत, ही भावना आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणून हे संविधान आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास या रोजी आपण याचा स्वीकार केलेला आहे आणि भारतीय लोकांचं आणि भा-, समाजहित लक्षात घेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व देशांच्या संविधानाचा अभ्यास करून भारतीय लोकांना पोषक असं संविधान इथे लागू केलेलं आहे. शेवटी बाबासाहेबांनी असं म्हटलं होतं, हे संविधान कितीही चांगलं असेल परंतु त्या सं-, संविधानाची अंमलबजावणी योग्य रीतीने झाली नाही तर त्याचं श-, त्याचं मूल्य हे शून्य असेल. म्हणून अंमलबजावणी कशी करायची किंवा अंमलबजावणी कशा प्रकारे झाली पाहिजे यासाठी आपल्याला जागृत असणं गरजेचं आहे. म्हणून या देशाचे तुम्ही भावी नागरिक आहात, ही जबाबदारी आपली आहात. म्हणून ज्याप्रमाणे आपल्याला मूलभूत हक्क दिलेला आहे त्याप्रमाणे आपले काही मूलभूत कर्तव्य सुद्धा आहे. या कर्तव्याची प्रत्येकाला जाणीव असली पाहिजे. या संविधानानुसार आपण वागलो पाहिजे, राष्ट्रीय संपत्तीचं संरक्षण केलं पाहिजे, पर्यावरणाचं संरक्षण केलं पाहिजे, स्त्री पुरुष समानता आपण जोपासली पाहिजे, हे कर्तव्य सुद्धा आपल्याला माहिती असलं पाहिजे. या सर्व गोष्टीला आज उजाळा देणं गरजेचं होतं, म्हणून दरवर्षी आपण हा दिवस साजरा करतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकाचा धन्यवाद. Thank you.